नमस्कार मंडळी, तर आज मी संत्रीचं प्रीमिक्स बनवणार आहे, कारण आता सध्या हिवाळा आहे आणि हिवाळ्यात अशी छानपैकी संत्री येतात, त्याची सध्या किंमत पण कमी असते. मग ह्या संत्र्याची जर आपण पावडर प्रीमिक्स बनवून ठेवलं तर त्याचा सरबत आपण कमीत कमी 6 महिने तरी पिऊ शकतो. म्हणजे नंतर आपली संत्री कशी महाग होतात. मग आता ते संत्र्यांचं सरबत कसा करायचा तो मी तुम्हाला दाखवते. तर ही जी संत्री आहेत ना ती मी सोलून घेते. सोलून काय करणार, ह्या चाळणवर टाकून ह्या मेशरने त्याचा मी रस काढून घेणार, किंवा तुम्ही सरळ मिक्सरमध्ये टाकूनसुद्धा किंवा ज्यूसरचं जे भांडं असतं त्याच्यामध्ये टाकूनसुद्धा रस काढू शकता. तर आता आपले जे हे संत्री आहेत ना ते सर्व व्यवस्थित मी सोलून घेतलेले आहेत. त्यांच्यात जर आपण असं मॅशरने करत असू तर बिया काढण्याची काही गरज नाही. मिक्सरमध्ये जर घालून करायचं असेल तर आपल्याला बिया काढाव्या लागतील. मग ह्या मी ना व्यवस्थित सगळं सोलून घेतलेलं आहे. तर आता काय करते, हे एक चाळण घेतली आहे, मग तिच्यावर मी ह्या बिया ठेवते आणि ह्या मॅशरने दाबून मी ज्यूस काढून घेते. तर आपल्या ह्या मॅशरने असं दाबून घेतलं ना की खाली हा बघा अशा प्रकारे ज्यूस पडतो. तर मी हा ज्यूस काढून घेते. तर आता आपल्या ह्या संत्र्यातला ना ज्यूस सगळा काढून झालेला आहे आणि हा चोथा राहिलेला आहे, तर तो चोथा आपण फेकून द्यायचा. आणि हा बघा हा एवढा ज्यूस निघालेला आहे. हा बघा, तर हा जेवढा ज्यूस असेल त्याच्या दुप्पट आपण साखर वापरायची आणि ह्याला चांगला टँगी फ्लेवर देण्यासाठी आणि टिकण्यासाठी आपण हे करायचं. हे एक लिंबू आहे ते पिळून आतमध्ये घालायचं. तर मी काय करते, ह्या वाटीने हा ज्यूस मोजून घेते. एक वाटी. तर आता आपला हा ज्यूस 3 वाटी झालेला आहे. तर मी ह्या वाटीच्या मापाने त्याच्यामध्ये 6 वाट्या साखर घालणार आहे. तर ही झाली 1 वाटी, अशा 6 वाट्या साखर घालणार आहे आणि त्याच्यामध्ये हा लिंबूचा ज्यूस पिळणार आहे.
तर अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये एका लिंबूचा ज्यूस पिळला आहे आणि 6 वाट्या साखर घालते. 1 वाटी घातली, अजून 5 वाट्या घालायच्या आहेत. तर आत्ता आपलं ह्याच्यामध्ये 6 वाटी मीठ घालून झालं आहे. तर हे 1 वाटी ब्लॅक सॉल्ट घालायचं किंवा साधं मीठ घातलं तरी चालतं. आणि हे आता व्यवस्थित ढवळून हे अशी ताटं घ्यायची आणि ह्या ताटामध्ये ते सुकत ठेवायचं. तर मी ते ताटामध्ये ओतून घेते. तर आता आपलं हे साखरेचं आणि जे ऑरेंज ज्यूसचं जे संत्री ज्यूसचं जे मिश्रण आहे ते ताटामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे ती साखर वितळता कामा नये. तर असं हे पातळसर ताटामध्ये काढून घ्यायचं. अशी मी 3 ताटं घेतली आहेत. 3 ताटांमध्ये हे मिश्रण मी सुकत ठेवणार आहे. तर आता हे संत्री आणि साखरचं जे मिश्रण आहे, संत्री ज्यूसचं आणि साखरचं जे आपण प्रीमिक्स करण्यासाठी वापरलं आहे, ते मी ना ह्या 3 ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर हे सुकायला 2 ते 3 दिवस लागतील. म्हणजे हे शक्यतो आपल्याला शक्य असेल तर फॅनच्या हवेखालीच सुकवायचं, नाहीतर आपण थोडं उन्हात पण सुकवू शकतो. वरती एक पातळसा कपडा घालायचा आणि सुकवायचं. तर आता 2 दिवसानंतर भेटू. तर आता आपलं हे संत्र्याचं जे प्रीमिक्सचं मिश्रण आहे ना, ते हे असं झालेलं आहे. हे बघा. तर अजून ह्याला सुकायला 1 दिवस तरी लागेल. हे बघा, हे तिन्ही ताटातलं हे असं झालेलं आहे. तर परत त्याला मी व्यवस्थित असं हे करून घेते. तर अशा प्रकारे आपल्या या संत्रीचं प्रीमिक्सचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आता ह्याला 3 दिवस आलेले आहेत, सुकलेलं आहे. तर मी काय करते, हे मिक्सरला लावून घेते. तर आता आपण जे ऑरेंजचं प्रीमिक्स बनवतो आहे ना, तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे साखर आणि हे जे आपलं सरबत आहे ते मिक्स आहे ते घालून घेते मिक्सरमध्ये. आणि त्याच्यामध्ये हे मी लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड घालते, म्हणजे ते आपलं टिकवण्याचं काम करते. आणि त्याच्यामध्ये हा ऑरेंज फूड कलर घालते. तर आता हे मी मिक्सरला लावून घेते.
तर आता जे मी मिक्सरला लावून घेतलं ना ते मी ह्या चाळणीमध्ये घालून घेते आणि हे प्रीमिक्स मी चाळून घेते. म्हणजे काय होतं, त्याच्यामध्ये जर मोठे कण असतील तर ते कणसुद्धा आपल्याला परत मिक्सरला लावायला मिळतील, फिरवायला मिळतील. म्हणजे आपण ज्यावेळी ते प्रीमिक्स पाण्यात घालू त्यावेळी ते लगेच वितळलं जाईल. तर आता हे जे आहे ते मी परत मिक्सरला लावून घेते. तर हे बघा, हे अशा प्रकारे आपलं हे प्रीमिक्स हे अशा प्रकारे आपलं हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तर हे आपण काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. हे अगदी 6 महिने ते वर्षभरसुद्धा चांगलं टिकतं. 6 महिने तर फ्रीजच्या बाहेर चांगलं टिकतं आणि फ्रीजमध्ये ठेवलात तर ते वर्षभरसुद्धा चांगलं टिकतं. आणि आपल्याला ज्यावेळी सरबत प्यायचं आहे त्यावेळी आपण त्याचं 2 चमचे प्रीमिक्स आतमध्ये बर्फ घातला की आपण सरबत पिऊ शकतो. तर हे प्रीमिक्स आता मी बॉटलमध्ये भरून ठेवणार आहे. तर अशा प्रकारे आपलं हे संत्रीचं प्रीमिक्स हे बघा तयार झालेलं आहे. जसं आपण बाजारातनं जसं टँक पावडर आणतो काय, ती किती महाग मिळते, तर आपण हे असं घरच्या घरी बनवून वर्षभर खाऊ शकतो. म्हणजे वर्षभर त्याचं सरबत करून पिऊ शकतो. तर हे जे प्रीमिक्स आहे ते मी ह्या बॉटलमध्ये भरून ठेवणार आहे. हे बघा, आणि ह्या ग्लासमध्ये मी हे 2 चमचे प्रीमिक्स घालते आणि थंड पाणी घालून सरबत बनवते. तर ह्या बॉटलमध्ये मी प्रीमिक्स भरून घेतलेला आहे. हे बघा, हे 1 किलोचं प्रीमिक्स झालेलं आहे. हे बघा, तर त्यातलंच मी हे 2 चमचे प्रीमिक्स ग्लासमध्ये घातलं. तर आता वरती थंड पाणी घालते. तर आता मी हे बर्फाचे खडे घेतले आहेत ते वरती घालते आणि त्याच्यावरती हे थंड पाणी घालते. आणि मिक्स करायचं. तर आपल्या ह्या प्रीमिक्सचं संत्रीचं सरबत, इन्स्टंट संत्रीचं सरबत तयार झालेलं आहे, एकदम झटपट.
हे बघा, हे 6 महिने बाहेर राहू शकतं, याला काही होत नाही. आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर वर्षभर राहतं. म्हणजे ज्यावेळी आपल्याकडे संत्री उपलब्ध नसतात त्यावेळी आपण हे असा हा सरबत बनवून पिऊ शकतो. तर आता आपलं हे संत्री प्रीमिक्स आणि त्यापासून बनवलेला हा संत्रीचा रिअल सरबत तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा असा सरबत नक्कीच बनवा. हे बघा, किती छान वाटतो बघा. अगदी रिअल जसं आपण संत्र्यांचा सरबत रस काढतो तसंच हा आहे. मी हे 2 ग्लास आता बनवलेला आहे. तर असं तुम्हीसुद्धा नक्कीच बनवा आणि हे प्रीमिक्स बनवून ठेवा.